नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे आणि आज अ, ज्या काही स्टार्टर पट्ट्या आपण आपल्याला वारंवार बदलाव्या लागतात त्या जवळपास वीस वर्ष चालू शकतात असं जुगाड आमचे मामा किशोर भाऊ चनकुरे यांनी तयार केलेलं आहे. तर अ, मामा सांगतील कशा प्रकारे आपण वीस वीस वर्ष या स्टार्टरच्या पट्ट्या चालवताय. मामा सांगा ना.
आपण हे जे पॉईंट असतात हे पॉईंट चांदीचे टाकले तर चांदी ही लवकर गरम होत नाही, गरम होऊन ती लवकर खराब होत नाही, म्हणून ती दहा दहा वीस वीस वर्ष सर्व्हिस देते. आता ज्याची सर्व्हिस म्हणजे ज्याच्या विहिरीचे तर पाच दहा वर्ष त्याचे काळ राहते म्हणजे.
इथं दाखवा कसं चालू आहे.
आणि हे या पद्धतीने तयार करतात
तर अ, चांदीचे अ, टिकले याला जोडणं चालू आहे.
चांदी
मित्रांनो, या कार्बन धरत नाहीत, आपल्याला वारंवार ह्या पट्ट्या बदलाव्या लागतात, त्यासाठी कायमस्वरूपीचं हे जुगाड अ, मामाने विकसित केलेलं आहे. जवळपास अ, किती वर्षापासून आपण हे जुगाड अ, केलंय?
जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून.
पंचवीस तीस वर्षापासून मामा अशा पद्धतीनं या स्टार्टर पट्ट्या बनवतात आणि वारंवार नवीन टाकण्याची वेळ तुम्हाला येत नाही. मित्रांनो धन्यवाद. असं जुगाड तुम्ही करू शकता चांदीच्या पट्ट्यातनं आणि आपलं स्टार्टर जास्तीत जास्त दिवस आपल्याला वीस पंचवीस वर्ष लाईफ त्या ठिकाणी स्टार्टर पट्ट्या देतात आणि वारंवार त्याला साफ करण्याची गरज पडत नाही. पट्ट्या बदलताना आपल्याला खालच्या आणि वरच्या दोन्ही साईडच्या पट पट्ट्या बदलायच्या आहेत. तर खाली आठ आणि वरी आठ अशा सोळा डाटी डाग या ठिकाणी आपल्याला पॉईंटवरती मारावं लागणार आहे. जो काही चांदीचा पत्रा येतो तो गोल कापून आपल्याला आपल्या पट्ट्यावरती या ठिकाणी जॉईंट करून घ्यायचा आहे. यामुळे आपलं स्टार्टर पंधरा वीस वर्ष किंवा पंचवीस वर्षसुद्धा सर्व्हिस देऊ शकतं. आपल्या व्होल्टेजवरती डिपेंड आहे. जर व्होल्टेज कमी जास्त असेल तर दहा बारा वर्ष तरी मिनिमम ह्या पट्ट्या चालतात आणि आपली मोटर जळण्याचे चान्सेससुद्धा कमी असतात, कारण प्रत्येक वायरमध्ये सारखं व्होल्टेज या पट्ट्यामुळे आपल्या मोटरला मिळतं. हा याचा फायदा आहे. आणि जवळपास तीस वर्षापासून आमचे मामाश्री अशा पद्धतीच्या पट्ट्या वापरतायत. त्यामुळे हे जुगाड तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून अवश्य सांगा आणि एकदा बनवून बघा. चारशे पाचशे रुपये खर्च केल्यानंतर आपल्याला जर दहा वर्ष पंधरा वर्ष खर्च करण्याची गरज पडेल नसेल स्टार्टर पट्ट्यांसाठी तर नक्की हा प्रयोग करायला हरकत नाही. आणि प्रयोग केल्यानंतरसुद्धा कमेंट करा की आपल्याला कशा प्र प्रकारचा रिस्पॉन्स या जुगाडातून आला. धन्यवाद.